नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. तर रणवीर भाऊ बसलाय. रणवीर भाऊ कितीत गेला आता?
पाचवी.
रणवीर भाऊ पाचवीत गेलाय बरं का. रणवीर भाऊ, मी खरं सांगू, रणवीर एक दिवस बिना शाळाचं घरात राहत नाही बरं का. सारखं शाळात असतो रणवीर, मग शाळा सोडून अजिबात राहत नाही तो. शाळावर लई लक्ष आहे त्याचं बरं का खरंच. तर बघा, आज सोमवार आहे. आज सोमवार आहे तर उपवास आहे माझा. उपवास सोडून हातपाय धुवून वगैरे फ्रेश होऊन का नाही बसलोय. उमऱ्या झाड आहे आपल्या घरापुढं, तर त्या उमऱ्या झाडाला अगरबत्ती वगैरे लावून का नाही मी त्याला तिथंच ही करतो मी, म्हणजे उपवास वगैरे सोडतो. पण ह्या महिन्यात एवढं धावपळ, एवढं धावपळ चालली आहे का नाही बोलायचं नाही, लई धावपळ चालली आहे माझी. म्हणजे मला, मी खरं सांगू, मला टाईमच मिळेना झाला आहे, एवढा धावपळ चालली आहे मला. तर आता बाबावर एक उमऱ्या झाडावर तुम्हाला जाऊ तुम्ही नेक्स्ट टाईम कोंबडी 100% बसलेली आहे. तर तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओत नक्कीच दावीन. उमऱ्या झाडावर कोंबडी कायम असते आमची, तर झाडावर कोंबडी बसलेलीच आहे. तर बसलोय आता निवांत मी. तर एक दोन गोष्ट बोलायच्या आहे त्या. तर बघा, काल आई जेवण बनवली आणि आईनं जेवलं. आम्ही आई आम्ही सर्वजण एका ठिकाणी बसून जेवलो बरं का. पण आई म्हणत होती काल रात्री की माझं एका साईडनं दुखतंय दुखतंय. तर एवढा काय लक्ष दिलं नाही मी, नॉर्मलच आहे म्हणलं, रोजचं आई म्हणतेस 2-4 दिवसात असं, आणि आपलं गप बसते म्हणून मी मला विषय तेव्हा एवढा टाळला आम्ही बरं का. झोपले आहे करेक्ट मी सांगतो 12:45 वाजता, सत्य आहे. जी ही ब्लॉक जी ना दुखाय सुरुवात राहायला लागली, म्हणजे आई थोडक्यात का नाही तोंड आईचं असंच व्हायला लागलं, असं असं असंच व्हायला लागलं. मी इकडं ओढून असं करतोय की, पण आईचं तोंड इकडे इकडं, आणि आईकडे गेले की आई आरडायला लागली. आई मग सगळी सोसायटी बंद झालं, चुलते उठले, चुलता उठला, परत चुलते उठले, सगळे सगळे पळत आले, सगळे सगळे पळत आल्यानंतर ना पप्पा बाबा तर असंच आईला मिठी मारत होता, असंच मिठी मारत होता. तर मला काही म्हणजे कळायचंच बंद झालं, माझ्या डोळ्यानं पाणी जायला लागलं बरं का अक्षरी. तर डॉक्टर रात्री फोन करतो, डॉक्टर काय उचललं ना, तर ह्याला आता करायचं काय. तर विशालची ओमनी होती साईडला, विशालला फोन केला, अशा ना असं आहेत, लवकरात लवकर येते म्हणलं, काय बी होते म्हणलं, लवकर लवकर ये. त्यानं बी फोन उचलला नाही, पण मी तिथं म्हटलं जाऊन लवकरात लवकर ये म्हणलं, असं असं झालं. तर तो काय नाही कपडे घातला आणि त्यानं पण आलं, आईला घेतले, आईला घेऊन का नाही सरळ मायणीला गेलो मी, सरळ मायणीला गेलो. विशाल हॉस्पिटल म्हणून आहे, त्या हॉस्पिटलमध्ये मी ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर ना का नाही मला वाटतं एक 2-3 तास ठेवलं मी तिथं. 2-3 तास ठेवल्यानंतर ना आई वाईस बघायला लागली, हे बघायला लागली, उठून बसायला लागली, सलाईन वगैरे लावले. तर डॉक्टर म्हणला ECG करायला लागेल. ECG करायला लागेल म्हणल्यानंतर ना मलाच कळलं नाही ECG म्हणजे काय. म्हणजे छातीत असतं म्हणला, ECG पण असतं आणि सोनोग्राफी पण असतं म्हणला. पण जे सोनोग्राफी म्हणला इथं नाही व्हायची म्हणला, विटा नाही तर कराड, शक्यता कराड नाही तर सांगलीला होईल. प्रोसेस असते म्हणला ती. ब्लॉकेजमध्ये का नाही मशीन घालून ती चेक करावं लागेल म्हणला. मला शंका आहे म्हणला तुझ्या मम्मीची एका साईडनं शिर एखाद ब्लॉकेज झाली असेल. तर मला म्हणले काही कुठे जुने आजार आहेत, पडले का कुठं काय जुनं कधी काय झाले तुला आठवतं का? तर मी म्हणलं एक 7-8 महिन्यामागं आईचं वयस त्रास झाला आहे, ती पडली आई, असं म्हणलं मी तिथं. तर ते जुना त्रास देणार आहे, आता हे तर काय नाही पण पुढं लई त्रास देईल म्हणलं. तसं म्हणलं तसं आई काय शुद्धीत नव्हती सोडा. तर असं म्हणल्यानंतर मी ऐकलं, मी बाहेर आलो. म्हणलं मला काय ऐकायचं नाही, बाबा ही आत होती, बाबांनीच ऐकलं. तर मी बाहेर गेलो, त्यावर गाडीत माझ्या पेट्रोल संपलेलं. पेट्रोल पंपावर गेलो, पेट्रोल पंपावर जाऊन का नाही पेट्रोल टाकून आलो, बसलो बाहेर एकटाच. रात्री एकटाच फिरत होतो मी, एकटाच फिरत होतो मी माहितीत नाही, इकडं तिकडं इकडं तिकडं फिरत होतो. पोलीस ही होती बाहेर पोलीस स्टेशनमध्ये, बाहेर उभीच होती ती. एक जण होता, दोघं जण होते, पण मी तिथं चक्रा मारत होतो बरं का. आणि मग ती म्हणले की जाऊन चेकिंग करून या, सकाळी या, 4-5 दिवस ॲडमिट करायला लागेल. पण मी नाही म्हणलं, तो डॉक्टर खास आहे, तो डॉक्टर असा माणूस आहे की हात लावल्या लावल्या ते सगळं सांगतो. तर सकाळी गेलो डॉक्टरपाशी, त्यांनी ॲडमिट केलं, सलाईनवर लावले. ती म्हणले त्याचं मला <coughs> दोन वेळी मी त्यांचा अनुभव चांगलाच घेतला आहे. एक मामाच्या वेळी, साधा मामाच्या वेळी, आणि दुसरा दादूच्या वेळी. दादूला असा हात लावून त्यानं बघितलं तर म्हणला ह्यो व्हेंटिलेटरवर जाणार आहे म्हणला, ह्यो व्हेंटिलेटरवर जाणार आहे म्हणला, ह्यो पेशंट लवकर लवकर हलव म्हणला. तर दादा शेवटी व्हेंटिलेटरवर गेला. आणि ही सदा मामा म्हणून आहे त्याचं ती साधू पिंड काहीतरी जळलेलं. ह्यो म्हणला ह्यो पेशंट म्हणला लई क्रिटिकल आहे म्हणला, ह्याला माझ्याकडे कुठंच उपयोग नाही, एकतर पुन्हा नाही तर कराड. तर ती साधूपिंड जळलेलं निघालं बरं का, एवढा अनुभव होता. त्यामुळे तिथे गेलो. ती म्हणलं काय माहिती आहे का, तुझ्या आईला म्हणजे तुझ्या आईला का नाही 100% एखाद ब्लॉकेज असणार आहे नॉर्मल, पण अशातलं अशात करून घ्या असं म्हणलं. तर ठीक आहे म्हणलं. त्यांनी लिहून बिहून दिले, चिठ्ठ्या सगळ्या आणले, त्यांनी लिहून दिले. बघू उद्या नाही तर परवा दिवशी जाईन मी, महिना झाला एवढं मागं त्रास चालला आहे. दुसरी गोष्ट, दीदीचं तिकडं दीदीचा फोन आला, म्हणजे दाजीचा फोन आला मला. अरे म्हणला तुझी बहीण लई सिरियस आहे म्हणले मला. तर का हो म्हणलं दाजी असं काय मग बोलतो. तर म्हणलं लई सिरियस आहे म्हणलं, बोलायचं तर बोल. नुसतं संतो आणि बाबाच तोंडात आहे, दुसरं काय नाही. तर माझ्यापेक्षा बाबा लय जीव आहे त्याचा बरं का, हे मला पण माहीत आहे. माझ्यापेक्षा 10 पटीनं बाबाच्यावर जीव आहे दिदीचा, मला माहीत आहे ना. तर मी म्हणलं द्या बोलणार आहे मी, म्हणलं काय पण करा पण मला द्या, मला बोलायचं आहे. कारण का शेवटी मन थांबत नाही हो, की जर काय केलं का नाही आपण रक्तांना ती म्हणतो का नाही, खरंच आहे, पण मन आतलं थांबत नाही. मी असं नॉर्मली म्हणायचो, त्याचा व्हिडिओ बघायचो मी 4 दिवसात 6 दिवसातनं, तर तिचं तोंडाकडं बघून मी अधूनमधून म्हणायचो माझ्याबरोबर भांडतेस तू भांड, पण तुझं शरीर व्यवस्थित ठेवून भांड, असं मी अधूनमधून म्हणायचो. तर अशी व्हेंटिलेटर गेल्यानंतर म्हणल्यानंतर ना मी खरं सांगतो दादाची आठवण आलं, घाबरलेलो आहे मी. आणि मी म्हणलं बाबा आईला म्हणलं दिदी असं व्हेंटिलेटर गेल्या, बाबा आई तर रडायला लागली सोडा. मी फोन केला दाजीला, द्या म्हणलं. दाजी म्हणले नाही, आणि म्हणले मी जातो नुसतं तुम्ही हाक मारा काय करते बघा. तर कानापाशी नेऊन मोबाईल दिला वाटतं दाजीला, दाजीनं दिदीला. तर मला का पप्पाला, पप्पा पहिले बोलले, हां पप्पाने बोलले. नंतर मी म्हणलं काय करते का दिदी म्हणलं, कोण तू? संतोष. संतू का? हां, माझ्या भावाचा फोन आला, माझ्या भावाचा फोन आला म्हणून तिथं वॉइस त्याला खुश म्हणजे खुश झाली ती आतल्या आत. कारण का 2 वर्ष नाही हो, 2 वर्ष बोलणं नाही काय नाही. ते 5 मिनटं आम्ही एकामेकाला सोडून राहायचो नाही, 5 मिनटं राहत नाही आम्ही एकामेकाला सोडून. कारण का 5 मिनटं झाली की मला फोन असतोच, नाहीतर मी तर करायचो. 2 वर्ष झालं फोन नाही काय नाही, त्यामुळे ती घुटून घुटून त्याला लई त्रास झाला आतनं. तर मी बोललो शेवटी, मला बारका भाव आहे, मी किती जरी केलं तर म्हणलं मला काय होणार नाही, म्हणलं मी बोलतो द्या म्हणलं. तर बोललो, केलं त्याला आता. आणि ते तिथनं विमानमधनं आले, विमानमधनं व्हेंटिलेटर आहे, विमानमधनं येऊन पुण्यात ॲडमिट होऊन नंतर ना मी जाऊन पुण्यात घेऊन आलो दिदीला. आल्यानंतर ना दाजी पण आलते, दिदी पण आलती, पण मी बोलत होतो पण मला आतल्या आत लई घुटून व्हायचं. मी दिदीवर असं म्हणजे एखादा शब्द माझा चुकीचा गेला असेल दाजी, पण मला आतल्या आत लई घुटून व्हायचं. मी म्हणजे आतल्या आत लई तोडायचं, मला मनातल्या मनात लई तोडायचं. तर आता सर्वांना पुढे व्हिडिओ भेटतो मी, कारण का आई आता झोपलेली आहे. तर मी आता तुम्हाला सर्वांना पुढल्या व्हिडिओत भेटतो. शो बोलले पुढल्या व्हिडिओत सर्वांना भेटतो. धन्यवाद, नमस्कार. दीदी आलेली बसलेली, पण मला लई प्रेशर म्हणजे माझं धावपळ लई होती, त्यामुळे दीदीपाशी बसलो, मस्त आठवण आली, रडलो बिडलो, मस्ती केलं. मी दीदीला लई वेळ दिला नाही वेळ मी अजून, पण देईन मी नक्कीच वेळ, कारण का पळापळी लई चालू आहे. दीदी स्वतः बघितली, बाळा तुझं काम करून घे म्हणली. शो पुढल्या व्हिडिओत भेटतो तुम्हाला. धन्यवाद, नमस्कार. कारण काय आई लेकीचं जेव्हा ती जाताना जी रडत होती का नाही, ती बघून मी तर थांबलो नाही. मला माहीत होतं असं होणार, पण बाबाला जी बघून रडायला लागले का नाही, मला माहीत होतं हे असं म्हणजे पहिलं जे सोडलेलं नाही, त्याचं असं हाय असं मन राहणार, हाय असं भोळं पण हे मला माहीत होतं. तर की जर केलं तर आतल्यात आग लागतो की जर केलं तर मला जसं कळलं तसं मी जेवलो नाही, धावपळ सुरुवात झाली माझी त्याच्याबद्दल. तर पुढल्या वेळेस सर्वांना भेटतो. धन्यवाद, नमस्कार. बंद करतो इथनं.